बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सावंतवाडी संस्थानच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले आणि Rotaract Club of Sawantwadi Lokmanya Multipurpose Cooperative Society यांच्या वतीनं संस्थानकालीन सावंतवाडी राजवाड्यात महिलांसाठी स्वरक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सावंतवाडी राजवाडा इथं 28 ते 30 ऑगस्ट या कालावधीत हे शिबिर पार पडलं. यातून महिलांना स्वरक्षणाचे धडे दिले गेले. या शिबिरासाठी सिंधुदुर्ग जिल्हा जुदो कराटे आकिदो असोसिएशन सावंतवाडीचे प्रशिक्षक दिनेश जाधव यांनी स्वरक्षणातील बारकावे शिकवले. स्वतः युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी या शिबिरात सहभाग घेतला. मोठ्या संख्येनं युवती महिला वर्गानं याचा लाभ घेतला.
Good good good. Skip बस.
जाता जाता फक्त मारला, तुम्ही तुमच्या कामाला निघून गेला, तो रात्र संध्याकाळपर्यंत तो आम्हाला सरकारी लक्षात ठेवा, हे अशा गोष्टी आहे, याला स्मार्ट मार्शल आर्ट म्हणतात. जास्त हातपाय हलवते, हा हू हू ते करायची काही गरज नाही. मारा येतो करा, तो ओळख तुम्ही ऑफिसमध्ये घरी येऊपर्यंत तुम्हाला अरे पडलेलं आहे असं होणार. हा थोडं इफेक्टिव्ह आहे. Yes madam.
असं करत आहे. तुम्ही बघितलं की कोण पण पुरुष आहे, त्यांनी असं ते वेगळं दिसत आहे की ते त्यांनावर त्यांचे डोळे वेगळे आहेत, तर त्यांना सांगून ठेवा की मला लागत आहे हे चांगला माणूस नाही आहे, ध्यान ठेवा, की चला मी तुम्हाला ड्रॉप करून देते. असं करा, आपला कॅरेक्टर, आपला ते बॉन्डिंग बनणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.